अष्टविनायक गणपती पाली बल्लाळेश्वर मंदिराचा इतिहास आणि कथा. मंदिराचे स्थान आणि ओळख. रायगड जिल्ह्यातील पाली गावात स्थित बल्लाळेश्वर गणपतीचे मंदिर हे अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात याला तिसरा गणपती मानले जाते. अष्टविनायकात बल्लाळेश्वर हे एकमेव असे मंदिर आहे जे गणपतीच्या भक्ताच्या बल्लाळ नावाने ओळखले जाते. पौराणिक कथा. प्राचीन काळी कृतयुगात पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी आपल्या पत्नी इंदुमतीसोबत राहत होता. त्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा झाला. लहानपणापासूनच बल्लाळला गणपतीची अफाट भक्ती होती. तो आपल्या मित्रांना सोबत घेऊन जंगलात जाऊन एका दगडाची गणपती म्हणून पूजा करत असे. ते सर्वजण गणेशाच्या नामस्मरणात इतके मग्न होत की त्यांना घरी परत जायला उशीर होई. यामुळे गावातील लोक कल्याणकडे बल्लाळची तक्रार करू लागले. आपला मुलगा अभ्यासाकडे दुर्लक्ष करून फक्त भक्तीमध्ये रमतो, हे ऐकून कल्याण खूप संतप्त झाला. एका दिवशी तो रागाने जंगलात गेला, जिथे बल्लाळ आणि त्याचे मित्र पूजा करत होते. कल्याणने पूजेचे सर्व साहित्य आणि गणपतीची मूर्ती, दगड फेकून दिली. घाबरून सर्व मित्र पळून गेले. पण बल्लाळ गणेशाच्या ध्यानात इतका मग्न होता की त्याला कशाचीही जाणीव झाली नाही. हे पाहून कल्याणने बल्लाळला काठीने मारहाण केली आणि त्याला एका झाडाला वेलीने घट्ट बांधून ठेवले. आता तुझा गणेश तुला वाचवायला येऊ दे, असे म्हणून तो निघून गेला. वेदनांनी व्याकुळ झालेल्या बल्लाळने त्याच अवस्थेत गणपतीचा धावा केला. त्याच्या असीम भक्तीने प्रसन्न होऊन गणेश ब्राह्मणाच्या रूपात त्याच्यासमोर प्रकट झाले. गणेशाने बल्लाळला दिलेल्या दर्शनाने त्याचे सर्व बंध तुटले आणि त्याचे शरीर पूर्ववत झाले. गणेशाने बल्लाळला वरदान मागण्यास सांगितले. बल्लाळने विनंती केली की गणपतीने याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावे आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यात. गणपतीने तथास्तु म्हटले आणि मी बल्लाळ विनायक या नावाने येथे कायमचा राहीन असे वचन दिले. असे म्हणून गणेश ज्या शिळेत अदृश्य झाले तीच शिळा आज बल्लाळेश्वर म्हणून ओळखली जाते. कल्याणने फेकलेला दगडही याच ठिकाणी आहे, त्याला धुंडी विनायक म्हणतात. बल्लाळेश्वर मंदिराच्या दर्शनापूर्वी धुंडी विनायकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. मंदिराचा इतिहास आणि वास्तुकला. मूळ मंदिर लाकडापासून बनवलेले होते, परंतु सतराशे साठमध्ये श्री फडणीस यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून ते दगडी बनवले. या मंदिराची रचना श्री या अक्षराच्या आकारात करण्यात आली आहे. सूर्यकिरण मंदिराची सर्वात मोठी विशेषता म्हणजे त्याची पूर्वाभिमुखता. सूर्योदयाच्या वेळी सूर्याची कोवळी किरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात. स्थापत्य. मंदिराचे बांधकाम सिमेंटमध्ये शिसे मिसळून केले आहे, ज्यामुळे ते भूकंप प्रतिरोधक मानले जाते. सभामंडप. मंदिराचा सभामंडप चाळीस फूट लांब आणि वीस फूट रुंद असून त्याला सायरस वृक्षासारखे आठ खांब आहेत. गर्भगृह. गर्भगृहाचे दोन भाग आहेत. आतील भाग पंधरा फूट उंच आहे आणि बाहेरील भाग बारा फूट उंच आहे. मूर्ती. बल्लाळेश्वराची मूर्ती पाषाणाची असून तिची सोंड डावीकडे आहे. मूर्तीचे कपाळ मोठे असून डोळे आणि नाभीमध्ये हिरे बसवलेले आहेत. घंटा. या मंदिरात एक मोठी घंटा आहे, जी चिमाजी आप्पा यांनी वसईचा किल्ला जिंकल्यावर मंदिराला अर्पण केली होती. हे मंदिर सरसगड किल्ला आणि अंबा नदीच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले आहे. आजही हजारो भक्त मोठ्या श्रद्धेने या पवित्र स्थळाला भेट देतात आणि गणेशाची कृपा मिळवतात.